नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पण आपल्याला आज किचनमध्ये रेसिपी नाही बघायची आहे, काय पाहायचं आहे ते पाहू. एक कोबी घेतलेला आहे आणि ग्लास घेतलेला आहे. आपल्याला त्याच्यावरती एक ट्रिक करायची आहे. काय करायचं आहे, आपल्याला सुरी नाही लागणार, विळी नाही लागणार, फक्त एक ग्लासाने आपल्याला कोबी कापून पाहायचं आहे. कसं कापायचं आहे ते पाहू. अगदी बारीक तुम्ही तो कोबी कशालाही घेऊ शकता. भाजीला करून पहा त्याची, किंवा थालीपीठं करून पहा, वड्या करून पहा. अगदी दोन मिनिटात बारीक होणारा कोबी ग्लासापासून तुम्ही कधी पाहिलात का? नसला पाहिला तर नक्की ही ट्रिक करून पहा. तुम्हाला झटपट कुठे जायचं असेल किंवा घाईचं वेळ असेल तर कापायला वेळ नसला तर ही ग्लासाची ट्रिक तुम्ही नक्की करून पहा. मैत्रिणींनो, आपण विळी, किसनी ह्याचा खूप वापर करतो, पण आपल्याला हे माहीतच नाही ग्लासापासून सुद्धा कोबी छान कापला जातो. गावाला अशी लग्न सराईंमध्ये मोठ्या परातीमध्ये जास्त असे कोबी घेतात आणि ग्लासाने खचखच खचखच कापले जातात. माहितीही नाही पडत का कधी कोबी कापला गेला. तुम्हीही नक्की ट्राय करा कोबीची ही आयडिया, आणि आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ही ट्रिक शेअर करा, नक्कीच त्यांनासुद्धा आवडेल असं काही झटपट होणारं, आणि तेही ग्लासापासून. कधी आपल्या सुरीला धार नसते तर ही ट्रिक तुम्ही करून पहा. कोबी अगदी बारीक सॅलडसाठी वापरा किंवा भाजीसाठी वापरा, नक्कीच छान असा कोबी बारीक कापला जातो. काहीही वेळ न लागता आपल्या कोबीची ट्रिक झालेली आहे. पहा, अर्धा कापून झालेला आहे आणि अर्धा कापल्यानंतर काय करायचं आहे पहा. आता अर्धा कापल्यानंतर आपल्याला त्याच्यात टोचे मारायचे आहेत वरून, म्हणजे टोचे मारल्यानंतर परत आडवा करायचा आहे आणि आपल्याला कापून घ्यायचा आहे. टोचे मारल्यानंतर अगदी बारीक होतो, काही वेळ न लागता पूर्ण मोठा असा कोबी तुम्ही दोन तीन मिनिटात फस्त करून टाकता कापायला. हाय का नाही ग्लासाची आणि कोबीची जुगलबंदी झालेला आहे. पहा आपला कोबी आता कापून अगदी बारीक तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही कापू शकता. बारीक कापू शकता, मोठा कापू शकता, उभा कापू शकता, आडवा कापू शकता. कसाही तुम्ही ग्लासाने कोबी कापून झटपट तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता.
आता मी गावी गेली होती तर मला ही ट्रिक कळाली गावाला. गावच्या शेतामध्ये कोबी होता, तो घेऊन आलेला आणि त्याच्यापासून मी अशी ट्रिक करून पाहिली. खरंच मैत्रिणी, मला खूप आवडली ही ट्रिक आणि ती तुमच्यासोबतही करून दाखवलेली आहे. तुम्ही नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा कर करा आवडली तर. आणि एकदा ट्राय करून पहा ग्लासापासून कोबी कसा कापला जातो झटपट झालेला आहे. पहा, तुमच्यासोबत गप्पा मारता मारता आपला कोबी अगदी बारीक असा कापून झालेला आहे. किती मोठा कोबी होता पण झटपट दोन मिनिटात कापून झाला. असा कोबी जर तुम्हाला ग्लासाने आवडला काप कापतानी तर नक्कीच तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही सांगा ट्रिक कशी वाटली कमेंट करून मला. आणि असंच मी ह्या आता कोबी कापला आहे त्याच्यापासून एक रेसिपी म्हणून तुमच्यापुढे दाखवणार आहे दुसऱ्या व्हिडिओस. तोपर्यंत ग्लासाचा आणि कोबीचा व्हिडिओ एन्जॉय करा. बाय.